स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. या संदेशाला ऑनलाईन आलेला संदेश म्हणून टाळू नका. तुम्हालाही हा ऑनलाईन आलेला एक खोटा व्हिडिओ वाटत असेल, तुम्हालाही या स्वामींच्या संदेशावर विश्वास नसेल, कदाचित हा संदेश तुम्हाला सुद्धा पाहावासा वाटत नसेल, तुम्हाला वाटत असेल की हे तर चक्क फसवणूक आहे. या संदेशाला तुम्ही आत्ताच दुर्लक्ष करू शकता जर तुमचा स्वामींवरती विश्वास नसेल. ध्येय हे एक असे रामबाण औषध आहे की ज्यामुळे दुःखात देखील आनंद वाटतो. स्वामी म्हणतात, थेंबे थेंबे तळे साचे, असेच पैसे सुद्धा असतात, असेच प्रत्येक गोष्ट असते. जर कोणत्या गोष्टीसाठी थोडे थोडे प्रयत्न कराल तर एक दिवस ती गोष्ट तुम्हाला जशी पाहिजे त्या प्रकारे मिळेल. सारी सोंगे करता येतात, पण आयुष्यात पैशाचं सोंग कधीच करता येत नाही. स्वामींवर तुमचा विश्वास असेल, तुम्ही स्वामींना मानत असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, असाध्य ते साध्य करता येते, त्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत आणि प्रयत्न ते पण प्रामाणिकपणे करावे लागतात. एकमेकांतील द्वेषाची भावना सुडाने नष्ट होत नाही, प्रेमानेच ती नष्ट होते. जर प्रेमाने एखाद्याशी वागाल, बोलाल तर खरंच तुम्ही आयुष्यात खूप पुण्याचे काम कराल. तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीबाबत अडचण जाणार नाही. मनुष्य हा आपल्या भाग्याचा कारागीर असतो. मनुष्य आपलं भाग्य जुळवतो, मनुष्य आपलं भाग्य लिहितो. तो आपल्या भाग्यावर स्वतः चालत असतो, भाग्य तो स्वतः बनवत असतो. आपले जीवन हे आपणास मिळालेले एक धन आहे. त्याचे दान करीत राहिल्याने त्याचे मोल वाढते. स्वामी म्हणतात, राजकारण आणि धर्म यांची फार करता येत नाही. माणसाचं सर्वात मोठे तीन शत्रू आहेत, हे आपल्याला जगतापणी मारून टाकतात. आळस, आळस केल्याने व्यक्ती काहीही करू शकत नाही. अज्ञान, एखादी गोष्ट माहीत नसली तर चांगली, पण ते अर्धी माहीत असली तर धोकादायक असते. आजकाल लोक अज्ञानामुळे अशा काही गोष्टी करून जात आहेत जे की त्यांनी करायला पाहिजे नाही.
सोबतच अंधश्रद्धा हे एक अशी गोष्ट आहे जे आपल्याला आयुष्यात बर्बाद करून टाकू शकते. श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका. आयुष्यात छापलेली पुस्तके वाचल्यानेच खरे शिक्षण मिळतं असे नाही. खरे शिक्षण अनुभवाचे पुस्तक वाचल्यानेच मिळते. मनुष्य जे स्वतःसाठी इच्छितो ते जोपर्यंत तो आपल्या बंधनासाठी इच्छित नाही तोपर्यंत तो खरा अस्तित्वात नव्हे. देश आपल्याला काय देतो, त्याला आपण काय देतो हे महत्त्वाचं नाही, पण त्या देशातील लोकांसोबत आपण कसे वागतो हे महत्त्वाचे आहे. तसेच आपण काय करत आहोत हे महत्त्वाचे आहे, कारण कर्म हे एक अशी गोष्ट आहे ज्यापुढे देवसुद्धा असमर्थ असतो. जर वाईट कर्म कराल आणि देवाची प्रार्थना कराल तर देवसुद्धा तुम्हाला काही करू शकत नाही, कारण कर्माची फळे तर प्रत्येकालाच भोगावी लागतात. परमेश्वराच्या न्यायबुद्धीवर ज्याचा विश्वास नाही तो संशयात्मक असतो आणि जो व्यक्ती परमेश्वर आणि त्याच्या न्याय बुद्धीवर विश्वास ठेवतो तो चिंतामुक्त आणि सुखी आयुष्य जगतो. चुकांची भीती बाळगू नका, कारण कोणीच संपूर्ण नाही, परंतु त्या चुका पुन्हा करू नका, कारण तुम्ही जर त्या चुका पुन्हा कराल तर मागे राहाल आणि सुधरवून पुन्हा करणार नाही तर पुढे जात राहाल. मोठ्या घरापेक्षा मोठे हृदय केव्हाही श्रेष्ठ असते. सर्वत्र मागल्या जाणाऱ्या त्या गोष्टी म्हणजे अशा असतात ज्या आपल्याला आयुष्यात बर्बाद करतात. एक नियम अखंड चालविणे ह्याचेच नाव तपश्चर्या होय. सूर्या इतका वक्तशीरपणा आणा, तुमच्यात खूप जास्त बदल घडून येईल. दुसऱ्याच्या स्वातंत्र्याच्या आड येत नाही ते खरे स्वातंत्र्य. जीवन म्हणजे या जगरूपी अफाट सागरातील नौका. आंब्याला खूप मोहर येतो पण फळ थोडे लागतात. आयुष्याचे झाडही तसेच आहे. त्याला आशेचे मोहर खूप असतात पण स्वप्नपूर्ती, आपली इच्छापूर्ती फार कमी होते. योग्य आहार व योग्य झोप ही आरोग्याची गुरुकिल्ली आहे. तुम्ही निर्भय व्हा, भीती बाळगाल तर तरुणपाय नाही. तुम्ही जर आयुष्यात निर्भय होऊन कामं कराल तर यश नक्की मिळणार. आयुष्य हा कोरा चेक आहे.
त्यावर वाटेल तेवढी सुखाची रक्कम लिहिलेले माणसाच्या मनावर अवलंबून असते. मात्र ती आशेच्या शाईने लिहून हास्याच्या टिपकागदाने टिपली जाते. आयुष्यात तुम्ही जेवढी आशा मोठी ठेवाल आणि प्रयत्न कमी ठेवाल तेवढे जास्त मागे राहाल आणि तेवढेच जास्त दुःखी राहाल. जीवन ही एक चैनीची वस्तू नसून ते एक अशी गोष्ट आहे जी आपल्याला कदाचितच पुन्हा मिळणार आहे. म्हणून आत्ता आहे, आत्ता मिळाली तर जगून घ्या. आशा ही निरोगाची छोटी बहीण आहे आणि आशा ही निराशा नक्की देते जर आपण त्यासाठी जेवढे पाहिजे तेवढी मेहनत करणार नाही. कदाचित कधीकाळी तुम्ही मेहनत करून सुद्धा तुम्हाला निराशा पत्करण्याशी भाग पाडावेच लागेल. दुसऱ्याच्या सुखामध्ये भागीदार व्हा, पण दुःखामध्ये देखील व्हा. काळजी घ्यावी पण काळजी करू नये. चिंता करायची नसते, चिंतन करायचे असते. अंतराळात सुद्धा फुलणारी एकच विषारी वेल आहे, तिचे नाव कुटाळकी आहे. ज्या लोकांमध्ये आपला जन्म झाला त्या लोकांचा उद्धार करणे हे आपले कर्तव्य आहे. ही जाणीव ज्यांना आहे ते धन्य होत. सर्वात मोठे पाप म्हणजे अन्यायाशी तडजोड करणे. अज्ञान हा सर्व अधोगतीचा पाया आहे. जगात पैशासाठी जितक्या लबाड केल्या जातात त्यापेक्षा जास्त लबाड्या कीर्तीसाठी व नेतृत्वासाठी केल्या जातात. चांगलं पसरायला वेळ लागतो, वाईट पटकन पसरते, अगदी पाण्यात टाकलेल्या तेलात थेंबासारखं सुद्धा. आयुष्याला जीवन म्हणतात ते उगीच नाही. जीवन म्हणजे पाणी. आयुष्य हे पाण्यासारखं प्रवाही असते. ते सारखं वाहावे तरच जीवन. जे एका ठिकाणी साचून राहते ते कसले जीवन? जीवन हे सुखाने भरलेला प्याला नसून कर्तव्याने भरलेले माप आहे. यात तुम्ही कसे कर्तव्य आणि कर्म करता यावर तुमची जीवनाची पूर्ण यशोगाथा अवलंबून असते. पैसा हा माणसाचा हात किंवा पाय आहे, मग तुम्ही वापरा किंवा वापरू नका. स्वामी म्हणतात, मुंगीपाशी जा, तिचा उद्योग शिका व शहाणे व्हा. हे जग काही आम्ही निर्माण केलेले नाही, म्हणून यातील व्यवहारिक ईश्वर निर्मित आहेत असे म्हणावे.
स्वामी म्हणतात, मोठी मोठी कामे ही शक्तीने केली जात नाही तर सहनशीलतेने होतात. आयुष्यात काही करायचे असेल तर चार गोष्टी लक्षात ठेवा. या चार गोष्टी तुमचं आयुष्य बदलू शकतात. हा संदेश असाच ऐकत राहा, तुम्हाला त्याही कळतील. आवड असली म्हणजे सवड आपोआप होते. तुम्ही दुसऱ्याचे वाईट करा, तुमचे वाईट होते. स्वतःच्या बाबतीत स्वतःचा न्यायाधीश कोणीही होऊ नये. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या गोष्टी कोणाच्या स्वप्नातही येणार नाहीत अशा गोष्टी प्रार्थनेमुळे साध्य होतील. स्वामीपर्यंत प्रार्थना पोहोचवण्यासाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. वस्तू बदलत नसतात, बदलतो ते आपणच. राक्षसासारखी ताकद असणे हे केव्हाही चांगले, पण तिचा उपयोग राक्षसी वृत्तीने करणे तितकेच वाईट. मनुष्य जन्माला आला तो त्याच्या करिता इतरांना कष्टाचे यासाठी नव्हे तर त्याने इतरांसाठी कष्टावे म्हणून. जग आपणासाठी काही करत नाही वगैरे तक्रारी करत बसण्याऐवजी स्वतःच्या कल्याणासाठी झगडणे या जीवनाचा खरा आनंद आहे. सुख हा असा सुगंध आहे की तो दुसऱ्याच्या शिंपीत असताना स्वतःवरही शिंपला जातो. स्वामी म्हणतात, या संदेशाला लाईक करा, भाग्यवंत ठराल. कमीत कमी पाच लोकांपर्यंत पोहोचवा, तुम्हाला आनंदाची बातमी येत्या दोन तासात मिळेल. विश्वास ठेवा, तुमच्या मनासारखं आता लवकरच होणार आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येक मोठी गोष्ट ही नक्कीच चांगली असेलच असे नाही, पण प्रत्येक चांगली गोष्ट मात्र मोठी असेल हे नक्की. तरुण हा शब्द राष्ट्रीय असेल असे नाही, पण पुनरुज्जीवनाचा द्योतक आहे. जो मातृभूमीवर प्रेम करीत नाही त्याला कशावरच प्रेम करता येणार नाही. ज्याचं मन सदा धर्मरत राहतं त्याला देव देखील नमस्कार करतो. लीनता आणि विनयशीलता या धार्मिकतेचे दोन शाखा आहेत. स्वामी म्हणतात, आपण केलेल्या परीक्षा आणि आपण घडल्याने नेहमी सारखे बदलतात आणि प्रत्येकजण स्वतःवर विश्वास ठेवून चालतो. अनुभव राहणीविन कायने श्रवण.
एक गोष्ट लक्षात ठेवा, जोपर्यंत कोणीही तुम्हाला स्वतःहून म्हणत नाही की ही गोष्ट काय आहे किंवा कशी आहे मला सांग, तोपर्यंत सांगू नका. आणि जोपर्यंत कोणी तुम्हाला हे सांगणार नाही की हे असं आहे तोपर्यंत त्याला विचारू नका. जोपर्यंत तुम्ही स्वतः दुसऱ्याला मान देण्याचा प्रयत्न कराल तेवढाच रोज आणि दिवस आणि दिवस तुमचा मान कमी होत जाईल हे लक्षात ठेवा. अनुभव ही एक फणी आहे, मात्र माणसाला टक्कल पडले की निसर्ग ती त्याला बहाल करीत असते. जो अनुभव नाही ती वैद्यच नव्हे. वेदांतासारखा अनुभव नाही. अनुभवानेच मनुष्य शहाणा होतो. अनुभवांती आलेले शहाणपण हे हजारो पुस्तके वाचून आलेल्या शहाणपणापेक्षा कितीतरी पटीने श्रेष्ठ आहे. अनुभव हा उत्तम शिक्षक आहे, पण मोबदला मात्र फार जास्त घेतो. स्वामी म्हणतात, आयुष्यात अडचणी आहेत, आयुष्यात संकटे आहेत, पण जोवर त्यांचा सामना करणार नाही तोवर त्यामध्ये काहीही यश मिळू शकणार नाही. अनुभव तर्कातीत आहे. श्रद्धा अनुभवाच्या आधारानेच राहणारी पण त्याच्याही पलीकडे वस्तू आहे. ऐकून काय माणसाने चुकांना अनुभव हे नाव दिले. संधीची वाट पाहू नका, ती स्वतः शोधा आणि कम कामी लावा. स्वतःच्या बुद्धीने चालून चूक करण्यापेक्षा दुसऱ्याच्या दाखविलेल्या मार्गाने चालणे अधिक चांगले. जर आयुष्यात लवकर यशस्वी व्हायचे असेल तर लोकांचा अनुभव घेणे हे सुद्धा फार मोठे यश आहे. संभाषणावरूनच माणसाची खरी किंमत होते. चांगल्या व सांस्कृतिक स्वभावाची माणसे साहजिकपणे चांगले बोलतात. स्वतःच्या बुद्धीने चालून चूक करण्यापेक्षा आपण ज्या गोष्टीने चालत आहोत त्यात अनुभव घ्या आणि नंतर चला. तुमच्या चुका खूपच कमी होतील आणि वेळसुद्धा वाचेल. जीवनाचा साक्षात्कार स्वप्नाळू कल्पनेने कधी होत नाही. जीवनाचे साफल्य नुसत्या गोड आभासात नाही, ते कटू असलेल्या अनुभवात आहे. शिक्षक म्हणून मुलांना काही शिकवले नाही, मुलांनी शिक्षकाला पुष्कळसे शिकवले. कर्तृत्व कल्पनेच्या जोड मिळालं म्हणजे अद्भुत कार्य घडतात.
घराचे समाधान हे अशी गोष्ट आहे जे कोणाला लवकर मिळत नाही, पण ज्याला मिळते त्याच्या आयुष्यात सुखच सुख होते. अन्न वस्त्रातील सुखापेक्षा स्वतःच्या कर्तबगिरीत, पराक्रमातील सुखात मनुष्य जास्त आनंद घेतो. नरकरणी करे तो न का नारायण बन जाय. स्वामी म्हणतात वर्तमान काळाचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा, कारण भविष्याचा विचार करत बसाल तर वर्तमान निघून भूतकाळ बनेल, मग हातात काहीच येणार नाही आणि जे यायचं होतं ते सुद्धा निघून जाईल. जो वेळेवर जय मिळवतो तो जगावरही जय मिळवतो. जे काम आता होईल ते होईल, आजचे काम आजच होईल, उद्याच्या कामात यामुळे अडचण येणार नाही. वेळेवर काम करायची सवय ठेवा. काही करायचे असेल तर तत्काळ करा. वाघाप्रमाणे काम करावे पण वाघाप्रमाणे वागू नये. काळ हा सर्व भक्षकही नाही आणि सर्व रक्षकही नाही, तो फक्त द्रष्टा आहे. सृष्टीत चाललेल्या घडामोडींचे यथार्थ वर्णन करणारा तो अत्यंत निपक्षपाती इतिहासकार आहे. काळ हे एक अशी गोष्ट आहे जे चांगल्या गोष्टीला चांगलं म्हणू शकतो आणि वाईट याला वाईट. नशीब तुमचं असतं. जर वेळ चांगली आली आणि त्यात काम खराब झाले तर वाईट वेळ म्हटलं जाईल, आणि वेळ खराब आली पण काम जर चांगले झाले तर चांगली वेळ म्हटले जाईल. महत्त्व वेळेला आहे, त्या वेळेत केलेल्या कामाला सुद्धा. वेळ कुठलीच शुभ किंवा अशुभ मुळीच नसते. माणूस आपल्या पराक्रमाने एखाद्या वेळेला महत्त्व आणून देतो. आयुष्यात ज्या गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठी, फक्त आपण त्या विश्वासाने सतत करत राहिल्या पाहिजे. काळासारखा एक असा व्यक्ती दुसरा कोणी नाही. काळ हा एका शहाण्या माणसाला पागल करू शकतो आणि पागल माणसाला शहाणं करू शकतो. काळ हा एक असा माणूस किंवा व्यक्ती नाही जो तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी देईल. काळ तर तो आहे जो आपल्या कर्माने आपलं चांगलं वाईट हे ठरवत असतो.
कर्मा वापस येतो. तुम्ही जे कर्म करता नक्की तुम्हाला तसे परत मिळते आणि हे जग पाहतं की तुम्हाला तुमच्या कर्माचे काय फळ मिळतंय. ज्ञानात मिळते तेवढे परमसुख अन्य कशातही नाही. ज्ञान हे एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला सुखसुद्धा देईल, बुद्धीसुद्धा देईल, दुःखसुद्धा देईल आणि अडचणीतून निघण्याचा सोपा मार्गसुद्धा देईल. म्हातारपण व मृत्यू यांच्यात वेगवान प्रवाह वाहत जाणाऱ्या जीवनाचा धर्म हा दीपगृहासारखा आहे. धर्माचरणाने उत्तम परिष्ठा व सद्गती लाभते. चांगल्या सवयीसाठी वाढदिवसाचा मुहूर्त नको किंवा चारित्र्य सुधारण्यासाठी नव्या वर्षाची नवी पर्वणी नको. दैनंदिन जीवनातच तुमच्या चरित्र्याचा घडण होत असते. एखादे अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्यपूर्ण कार्य करायचे असेल तर त्यासाठी दोन गोष्टी आवश्यक असतात. पहिली आवश्यक गोष्ट म्हणजे निश्चय, योजना आणि दुसरं म्हणजे अपुरा वेळ भरपूर असला की योजना पुन्हा अनिश्चित झाली म्हणून समजा. मृत्यू आहे म्हणून जीवनसागर पाणी खराब होत नाही. रिकाम्या वेळेतही माणसाने काही गोष्टी कराव्या ज्या आपल्याला यशाकडे नेतील. उद्याची वाट पाहू नका, जे काही करायचे आहे आजच करा. असेल काळाखाली मरणे परी आमुच्या हाती जगणे. माणसाचे श्रम वाचविण्याकरिता अनेक यत्नांचा शोध लावला पण तो चुकीचा ठरेल हे मात्र नक्की. शतकांनी इतिहास बनतो पण अशी कित्येक शतके रूढी पाडण्यासाठी खर्ची पडतात. परमेश्वराची अतिरिक्त देणगी म्हणजे वेळ, त्याचा उत्तम उपयोग करा. देवाने वेळ ही एक अशी गोष्ट आपल्या मानवांना दिली आहे, ती जर मानवाने योग्य आणि चांगल्या पद्धतीने वापरली तर माणूस कुठल्या कुठं जाईल हे त्याचं त्याला कळणार नाही. उद्या म्हणून तुम्ही निष्कारण वेळ घालवू नका, कारण उद्याचा सूर्य कदाचित तुमच्यासाठी उगवणारच नाही. जीवन म्हणजे आश्चर्याची मालकाची रंग होय. कधी न करण्यापेक्षा उशिरा का होईना केलेले बरे. काळ हा तुमच्या पिढीला आजच्या वस्तू जाताना उघड करील.
जे आपण अंधारात आहोत त्यावर काळच प्रकाश टाकतो. जे स्वतः महेश आहे त्याला सारसं नागेश आहे. ज्याचा मित्र धनेश कुबेर आहे, ज्याचा पुत्र गणेश आहे, तो शंकर मात्र भिक्षेकरी असावा ना. स्वामी म्हणतात प्रत्येक इच्छा तुमची आता पूर्ण होईल. फक्त विश्वासाने या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये होय स्वामीवर विश्वास आहे असं लिहा. श्री स्वामी समर्थ.